नमस्कार मित्रांनो, आज आपण जुन्नरवरून डायरेक्ट म्हणजे पुण्यालाच राहिलो आहे. या ठिकाणी आपण किल्ले बनवण्याच्यासाठी जे mavale लागतात ते mavale घेतो आहे. या ठिकाणी अलख निरंजन आर्ट्स आहे, पुण्यातील kumbharwada आहे. काका काढा बरं, प्रत्येक प्रत्येक एक दोन दोन पीस काढा. काकूंनी काढला काय? काय रेट आहे काका?
अं, दोनशे रुपये डझन.
दोनशे रुपये डझन. आपल्या लाईनीत घ्या चांगले सगळे, दोन दोन पीस काढा मस्त पैकी. किती वर्षापासून व्यवसाय करता?
चाळीस वर्ष होईल.
चाळीस वर्ष. आता इथं kumbharwada नाही राहिला म्हणतात.
हा, आता जाणारच आहे जवळपास.
आता कुठे आहे म्हणजे इथं वस्तू बनवत नाही आता ना?
हा, इथं स्थानिक आहेत कुंभार, पण काम करणारे कमी आहेत.
हां हां.
म्हणजे एक ठराविक केशवनगर.
आता सगळे याला गेले का केशवनगरला? बरं बरं
आपण आहे इथं प्रॉपरच आहे, आपण राहिलो इथंच आहे आणि प्रोडक्शन पण आपलं इथंच असतं.
बरं,
चित्रांचं, मूर्त्यांचं, गौरी गणपती इथं असतं.
ठीक आहे ठीक आहे, द्या आपल्याला. हे काय आहे?
हे धनगर आहे.
धनगर आहे का? बरं बरं,
हे व्यंकोजी वाघ, शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू.
हो हो,
हे दगडफेकवाले mavale.
बरं बरं, दोन दोन देते ते, प्रत्येक पीस दोन दोन द्या. तर या ठिकाणी आपण हे mavale घेतोय, प्रत्येक पीस आपण दोन दोन घेतोय. आता रेटचं काय अजून ठरलं नाही आहे, बघूया किती देतात आपल्याला. काकू या ठिकाणी बसलेले आहेत, मेन मालक. आता बोलता बोलता कळालं हे काका जुन्नरचे आहेत, पण किती वर्ष झाले तुम्ही इकडे येऊन?
अं, सातशे आठशे वर्षाचा इतिहास आहे आपल्या इथला.
बरं, म्हणजे तुम्ही सातशे आठशे वर्षापासून जे म्हणजे आजोबा पंजोबा काय का असं खापर पंजोबा, म्हणजे जवळजवळ महाराजांच्या काळाच्या अगोदर.
हा, इथं स्थानिक आहे. हो, कापर पंजोबा महाराजांच्या काळाच्या अगोदर.
अरे बापरे,
आणि शिवनेरी अं, किल्ल्याच्या पायथ्याशी जे kumbharwada आहे जुन्नरमध्ये, तिथं हा, तर तिथं आमची फॅमिली आहेत, म्हणजे शिंदे फॅमिलीतले.
कुसूर गावामध्ये. तर शिवनेरी पायथ्याशी यांची फॅमिली राहिलाय. आपण शॉर्टकटमध्ये घेतोय हा व्हिडिओ. चला, आता आपण शेजारच्याच दुकानात आलेलो आहे आणि या ठिकाणी भरपूर अशा काही चांगल्या वस्तू आहेत. या ठिकाणी आपण घेतलेल्यापैकी
तीनशे साठ झाले.
या सर्व वस्तू रुखवताला वापरतात. आज आपण त्या किल्ल्यासाठी त्याचा उपयोग सुद्धा करणार आहे. दादा आहेत, काय नाव तुमचं दादा?
ऋषिकेश
काय नाव आहे तुमचं शॉप इथे?
नाव वगैरे नाही आहे, पण काटकर म्हणून आहे.
काटकर म्हणून. बरं, तर काटकर म्हणून आहेत. आपला ज्या मनपाच्या शेजारी जो kumbharwada आहे त्याच्या शेजारी काटकर म्हणून शॉप आहे. त्या ठिकाणी रुखवताला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या अतिशय सुंदर अशा वस्तू या ठिकाणी भेटतात आहे. चला, आपली खरेदी झालेली या ठिकाणी किल्ल्याची. चला.